बसवंत पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, पंजाब राज्यातून महाराष्ट्रात अवैधरित्या मद्य तस्करी करणाऱ्यांविरोधात नाशिक ग्रामीण पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. मुंबई आग्रा महामार्गावर पाचोरे वणी फाट्याजवळ मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आलेल्या वाहन तपासणी दरम्यान अकरा लाख सात हजार आठशे रुपयांचा विदेशी मद्यसाठा एका टेम्पोतून जप्त करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वाढलेल्या तस्करींवर अंकुश ठेवण्यासाठी करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेची ही कामगिरी असून आरोपी आशिष अमरचंद फिरोदिया, आनंदवल्ली, नाशिक यांच्या अटक यांना याला अटक करण्यात आली आहे. मद्यासाठी मद्यसाठ्यासाठी विशेष छुपा कप्पा तयार करत तपासात उघड झालाय. आरोपीनं आपल्या S M L tempo M H पंधरा ई जी शहाण्णव नव्याण्णवमध्ये फळांचे रिकामे क्रेट्स ठेवून मागील बाजूस खास छुपा कप्पा तयार केला होता, ज्यात नऊ वन व्हिस्कीचे एकशे तेवीस बॉक्स लपवून तस्करी केली जात होती. जप्त मुद्देमाल विदेशी मद्य पंजाब निर्मित अकरा लाख सात हजार आठशे, टेम्पो वाहन आठ लाख, एकूण जप्त किंमत एकोणावीस लाख सात हजार आठशे. आशिष फिरोदिया हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्यावर दरोडा, दारूबंदी कायद्याअंतर्गत सात गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. कारवाईचे मार्गदर्शक पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे.